महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही कर्जमाफी फक्त काही निवडक शेतकऱ्यांसाठीच करण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंतचं शेती कर्ज माफ करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कर्ज घेतलेलं आहे आणि वेळेत परतफेड करू शकले नाही ते शेतकरी या योजनेत पात्र ठरणार आहेत. या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारच्या जाती, वर्ग किंवा जिल्ह्याच्या मर्यादा ठेवण्यात या ठिकाणी आलेल्या नाहीत. त्यामुळे कर्जमाफीची योजना संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहे. कर्जमाफीसाठी कोण पात्र आणि कोण अपात्र आहे ते पाहूया. ज्यांनी शेतीसाठी कर्ज घेतलं आहे असे शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहेत. ज्यांचं कर्ज दोन लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. आता या कर्जमाफीत कोणते शेतकरी अपात्र आहेत ते पाहूया. शेतकरी असूनही पेन्शन योजना, सरकारी नोकरी या गटात येणारे सर्व शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र आहेत. ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात जमीन म्हणजे पाच हेक्टरपेक्षा अधिक जमीन असेल तर ते शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र आहेत. तसेच ज्यांच्याकडे महागड्या चारचाकी गाड्या, फार्म हाऊस किंवा वार्षिक उत्पन्न दहा लाखांपेक्षा अधिक असेल तर तो शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र आहे. कर्जमाफीची लिस्ट तपासायची कशी ते पाहूया. शेतकरी आपलं नाव लिस्टमध्ये आहे की नाही हे आधार क्रमांक, सातबारा उतारा आणि कर्ज खाते नंबरच्या आधारे तपासू शकतात. प्रत्येक तालुक्यातील कृषी विभाग व बँक शाखा लिस्ट लावणार आहेत. तुमचं नाव जर त्या लिस्टमध्ये असेल तर आनंदाची बातमी आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. अर्ज कसा करायचा ते पाहूया. स्थानिक कृषी सहाय्यकाकडे संपर्क साधा. त्यानंतर तुमच्याकडे बँक पासबुक, सातबारा उतारा, कर्जाची माहिती, आधार कार्ड, बँकेकडून मिळालेले कर्ज स्टेटमेंट ही सर्व माहिती अर्जात भरून द्यावी लागणार आहे. त्यानंतर पडताळणी होऊन तुमचं नाव पुढच्या लिस्टमध्ये येईल. निधीचं वाटप कसं होणार ते पाहूया. लाभार्थ्यांची पडताळणी करून कर्जमाफीची रक्कम वर्ग केली जाईल. कर्जमाफीचा पात्र नसूनही लाभ घेतल्यास कारवाई केली जाईल. कर्जमाफीचा निधी तीन टप्प्यात वर्ग केला जाईल. कर्जमाफीच्या याद्या किती लागणार ते पाहूया. कर्जमाफीच्या तीन याद्या लागणार असून या याद्या दर पंधरा दिवसांनी लावल्या जातील. कर्जमाफीची अंमलबजावणी कधी होईल ते पाहूया. मित्रांनो, राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू झाले असून हे पावसाळी अधिवेशन जवळपास पंधरा दिवस चालणार आहे. या पंधरा दिवसाच्या अधिवेशनात कर्जमाफीचा प्रस्ताव मांडला जाईल. प्रस्ताव मांडल्यानंतर लागलीच तो मंजूर करून त्यासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात येईल. याच पंधरा दिवसात प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अहवाल राज्य सरकारकडे मला मागवला जाईल आणि पात्र लाभार्थ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाईल. तर कधीपर्यंत होईल कर्जमाफी ते पाहूया. तर मित्रांनो, सतरा जुलै दोन हजार पंचवीसपासून कर्जमाफीचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल अशी माहिती समोर येते. धन्यवाद.